आपण बघत आहात MKM news 24.
अध्यक्ष महोदय, सन 2024-25च्या वार्षिक पुरवणी मागण्यांवर चर्चा करण्यासाठी मी या ठिकाणी उभा आहे. सार्वजनिक आरोग्य विभाग बाब क्रमांक 114, 115, 116, 117 आणि 121 या विषयाच्या संदर्भामध्ये राज्यातील विविध आरोग्य संस्थांच्या कंत्राटी वैद्यकीय अधिकाऱ्यांचे मानधन प्रदान करण्यासाठी माननीय मंत्री महोदयांनी या ठिकाणी तरतूद केलेली आहे, त्यांचं मी या ठिकाणी स्वागत करतोय. हे करत असताना आमच्या जिल्ह्यामध्ये पण, माझ्या पण जिल्ह्यामध्ये आणि राज्यात पण आहे, अनेक PHC आणि उपकेंद्रांमध्ये नर्स आणि सहाय्यक तंत्रज्ञ, सफाई कामगार, MSW इत्यादी पदे अजूनही रिक्त आहेत. ती पदे भरल्या गेलेली नाही आहेत. मागील 15 वर्षापासून माझ्या विधानसभा क्षेत्रातील डोंगरगाव रेंगेपार पुलियाचं काम झालंच नाही, ते अर्धवट पडलेलं आहे. मजगाव पुलाचं न झाल्यामुळे त्या ठिकाणी प्रचंड ॲक्सिडेंट होतात, पुलावरून पावसामध्ये पाणी जातो, ते होणं गरजेचं आहे. त्याचबरोबर धाबे टेकडी, अर्जुनी मोरगाव, सुकडी, गोठणगाव, नवेगाव हा 22 किलोमीटरचा रस्ता MSIDC म्हणजे महाराष्ट्र राज्य पायाभूत विकास महामंडळानं त्या ठिकाणी हाती घेतलाय. माननीय मंत्री महोदय या ठिकाणी बसलेले आहेत. 1980च्या पूर्वी म्हणजे वनसंवर्धन कायदा लागू करण्याच्या पूर्वी हा रस्ता मंजूर झाला होता आणि याची साधारणतः जी रुंदी असते ती 7.5 मीटर असते, परंतु MSIDCनं हा रस्ता हाती घेताना 3.75 घेतलाय आणि हा EPC मध्ये रस्ता आहे, त्याच्यामुळे पुढचे 10 वर्ष ही जी यंत्रणा काम करते ती मेंटेन करेल आणि त्या ठिकाणी ट्रॅफिक वाढणार आहे, त्याच्यामुळे प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये त्या ठिकाणी ॲक्सिडेंट होण्याची शक्यता आहे. माझी विनंती आहे, त्या ठिकाणी जो जंगलातून जातो 12 किलोमीटरचा रस्ता, त्याला पण किमान 5.5 मीटर जर केला तर तो पुढच्या 10 वर्षामध्ये ते व्यवस्थित होईल. म्हणून माझी विनंती असेल की माननीय मंत्री महोदयांनी हा जो 12 किलोमीटरचा रस्ता आहे या रस्त्याला 5.5 मीटर करावं एवढी विनंती करतो. माननीय मंत्री महोदयांना परत एक विनंती करेल की मोरगाव सिरोली महागाव हा रस्ता हा मागच्या अनेक वर्षापासून विलेज रोड आहे, परंतु प्रचंड जास्त त्या ठिकाणी आवक असल्या कारणानं, ये-जा असल्या कारणानं याचं MDR मध्ये रूपांतर करावं आणि याची दर्जोन्नती करत असताना MSIDCच्या माध्यमातून पण याचं घेतलं तर याचं स्वागतच आहे. या ठिकाणी मी या संदर्भामध्ये आपल्याला विनंती करतो आणि या पुरवणी मागण्याचं मी या ठिकाणी आपण ऐकून घ्यावं एवढी विनंती करतो. धन्यवाद.